washimच्या आडोळी गावातील प्राथमिक शाळेमध्ये वाटप केलेल्या चॉकलेटमध्ये अळ्या आढळून आलेल्या आहेत. Maharashtra शासनाच्या वतीनं जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांचं आरोग्य सशक्त राहण्यासाठी शाळेत चॉकलेट वाटप करण्यात येतं. दिलेल्या चॉकलेटमध्ये अळ्या निघाल्यानं विद्यार्थ्यांच्या आरोग्याला हानिकारक आणि धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. चॉकलेट योजना बंद करून अशी निकृष्ट दर्जाचे चॉकलेट पुरवठादारांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे.
आज zilla parishad वरिष्ठ प्राथमिक शाळेमध्ये
आपण शाळेमध्ये जे मुलाला बिस्किट मिळतात त्या बिस्किटामध्ये आडोळी येथे आळ्या निघल्या. सर्व पालकांना सूचना, मुलांना सूचना की ही बिस्किटं कोणी खाऊ नये. सरकारने जे बिस्किट दिले हे बघा, याच्यामध्ये आळ्या निघलेल्या आहेत. एक तुम्हाला व्हिडिओ टाकतो मी, याच्यामध्ये आळ्या निघल्या. कृपयाही कोणी खाऊ नये, कोण्या पालकांनी कोण्या मुलाला देऊ नये.
zilla parishad वरिष्ठ प्राथमिक शाळेमध्ये.
अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी गणेश मोहाळे आपल्या सोबत आहेत. गणेश, अतिशय धक्कादायक अशा प्रकारची घटना आहे.
निश्चितच संदीप, हे washim जिल्ह्यातील आडोळी आणि टो गावामध्ये जे प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत मुलांना चॉकलेट वाटप करण्यात आलेले होते, त्या चॉकलेट मध्येच आळ्या दिसल्यानंतर पालकांना हा सगळा प्रकार लक्षात आल्यानंतर त्या सर्व मुलांना हा चॉकलेट फेकून देण्यात आलेले आहेत. आणि निश्चितच हे असे आळ्या निघाल्यानं एकच चर्चा त्या चॉकलेटची आणि संबंधितावर कारवाई करण्याची मागणी या स्थानिक गावकऱ्यांनी केलेली आहे. संदीप.
अगदी धन्यवाद गणेश दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 Taas.